भारी काम केले पोऱ्याने.
एकदा शेंगाच्या बघते.
लय भारी काम केलं रे तुम्ही. अरे कोंबड्यांची टोपलीन तू कुठं बसले?
काय नानी लरला.
लरा लागला तो डोक्याला टोचत असेल त्याच्या.
बघायला पाहिजे होता.
तर काहीच बटेर पाहिजे होते आपल्याला, पण बटेर काय त्यांच्या अंडी काय अजून फुटली नाही त्याच्यामुळे, आणि आहेत त्यांच्याकडे पण ते सेल नाही करत, फक्त थोड्या दिवसांनी या. इकडे दुसरे तुम्हाला कोंबडी दाखवतो बघा किती कोंबडी आहेत.
मी ध्यान नाही बरोबर दिला. तू जोडेगा की नाही?
नाही बोलत.
नाही ना, नाही ना, जोडेगा की नाही बतायला
तो बोलतो तो बघ किती असते.
जोडेगा नाही ना?
हे रोखतोय का नक्की तू नाही बोलतो ते सांग मला.
ए जोडे जोडेगा की नाही की नाही ना?
कोंबड्या सोडशील का इथं?
मुर्गी तू छोडेगा तो बोल.
सॉरी.
मस्तपैकी जस्ट घरामध्ये पोचलोय आणि इकडे मस्त अशी रांगोळी वगैरे केलेली आहे. दीदी बघा मोबाईलमध्ये घुसलेली. मी आता मोबाईल बंद केलाय. आता कोण येणार आहे? बाबू ना? बाबू येणार आहे ना? हा हा असते बघ अशी खुश आहे खुश. बाबू येणार आहे, भाऊ येणार आहे, भाऊ तुला भाऊ असं त्याचं गाणं पाहिजे होतं म्हणून रागवलं ते.
माझ्या पसंतीचं भारी आहे गाणी.
हा मग तो तुला आवडलेला पण दुसऱ्याने तुमच्या घरच्यांना नव्हतं आवडलं, <laughs> बरोबर ना? मग ना दीदी बाबू is boy welcome baby, खाली baby boy आहे पुन्हा असं आहे. बघू शकता सोयाबीन आणले, सोयाबीनच्या बिया आहेत आणलेत, काहीतरी चपाती बनवायला त्याच्यामध्ये टाकायला. पोचलोय मस्त तुषारच्या इथं. दोन्ही कामं ना अधुरी अधुरी झाली, पण एक काम पुरं झाला, एक काम नाही झाला. आता तुम्हाला दाखवतो झेप्टोवाल्यांची काय गत आहे. लाईन लावायला पाहिजे तर लाईन नाही, चुमरी घातलं पूर्ण. बघा जो फर्स्ट येईल त्याला फर्स्ट ऑर्डर द्यायला पाहिजे, तसा नाही. ओके anilsalvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि कालचा ब्लॉग कसा तरी एडिट करून टाकलाय रात्रीचा, बघूया, कारण ना खूप दिवस झाले ब्लॉग काही कंटिन्यू होतच ना. आजचा पण पुरा होणार ना. आता वाजले साडेचार वाजले ना, आता ब्लॉग चालू केलाय. ट्राय तर करेन कंप्लीट करायचं, पण नाही होणार, उद्यावरच जावंच लागेल. बघू आता चालू आहे रस्त्यावर, तुषार येतो की नाही बघतो. जरा एक काम आहे, पीयूसी सुद्धा काढायला जायचे, पीयूसी सुद्धा संपले गाडीची, तीन दिवस झाले संपून, पण मी काय कुठे गेलोच ना बाहेर, आणि पेट्रोल पंपवर पण नाही गेलो. तर पेट्रोल तिथं आहे म्हणून पीयूसी गाडी, पेट्रोल गाडीमध्ये फुल होतं म्हणून काय ना, आता पेट्रोल पण संपत आले, पीयूसी पण काढून घेऊ. बघू जर जमलं तर जाईन आता, आता मग उद्या सकाळीच जाईन डायरेक्ट. तर नाही भेटला, पण आता मीच जातो गाडी घेऊन. आणि गाडी पूर्ण माखले सगळी, त्याला पुसावं लागेल. पहिले वरती जाऊन पहिले चावी घेऊन येतो आणि पहिले पीयूसी काढून येतो.
आपली गाडी पूर्ण क्लिअर, फक्त पी you see संपले म्हणून आपण कसा एकदम लिगली चालतो, एकदम पूर्ण डॉक्युमेंट घेऊन. त्यामुळे आता कोणी नेली समजा घरातून तर चुकून शंभर रुपयाची पी you see निघल, पण फाईन पाचशे ते हजार रुपयाची येईल. आता ती फाईन माझी कधीच लागली ना आणि लागू पण देणार नाही, त्याच्यासाठी आता पहिला जाऊन पहिला पी you see काढून येतो. मस्त पी you सीवाल्याकडे आता घेतलं पी you see काढायला आणि पेट्रोल पंप. दोन दिवस झाले निघालेलो, पण काय वेळच नव्हता भेटत. आपलाच आपलाच चालू आहे काम. फायनली मस्तपैकी पी you see वगैरे काढून झाले, आता पूर्ण गाडी क्लिअर झाली. आता फाईनचा नो टेन्शन आहे. फक्त एवढाच, कुठं जाताना हेल्मेट घालून प्रत्येकाने जा, म्हणजे कोणताही ॲक्सिडेंट किंवा कोणताही दुखापत काही होणार नाही याची सर्वांनी काळजी घ्या. गाडी चालवताना पहिला सेफ्टी महत्वाची.
हे बघ याला काम बघ आता तो पकडील बघा काय.
गाईज बघू शकता नाण्याने किती कोंबडीची पिल्ला घेतल्या बघा. <laughs> नवीन घेतले. ही कोंबडीने फोडल्या ती वेगळी, आतमध्ये आहेत ती वेगळी, ही कोंबड्या आहेत तेवढ्या वेगळ्या. भारी काम केले पोऱ्याने.
शेंगा शेंगाच्या बघतोय.
लय भारी काम केले रे तुम्ही. अरे कोंबड्यांची टोपली तू कुठं बसले?
कारण आणि लरला
लरा लागला तो डोक्याला टोचतो तसंच आहे.
बघायला पाहिजे होता. टोपी डोक्यात.
रंगी बिरंगे.
पकड असते पिलू पकड पिलू पकड.
हे बघ, हे बघ, हे बघ.
ए तो बघ तो बघ तो बघ बाहेर.
<laughs> तर काहीच बघू शकता किती माणसं आलेत बघा, डंपर भरून. तर ही जातात आपला मुंब्रा बायपासला ना, तिकडे म्हणजे दगड पडतात ना त्यांना ती जाली लावण्यासाठी तिथं कामाला माणसं आहेत ती. आणि इकडे कुठे दिव्यामध्ये राहतात. डेंजर सीन, रोजचे रोज ट्रकचे ट्रक भरून येतात. चला तर काय मस्तपैकी आम्ही निघालो आणि आणि गाणे लावले भारी एकदम. चला आता कॉपीराईट म्हणून बंद करतो आहोत. तर काहीच मस्त पोचले पोल्ट्री फार्म मध्ये आणि इकडे लावऱ्या घ्यायला आलो आम्ही. लावऱ्या म्हणजे बटेर, बटेर ना सुशांत, काय बटेर.
हम्म.
तर <clears throat> आता ह्यो कोण आहे देणारा त्याच्या इथं चालू आहे. आणि इथं जामचा झाड आहे, मस्त जाम आलेत, छोटे छोटे आहेत पण. हे बघा
इथं लागला ना.
बघितले. चल आरामात चल, चाललो परत आतमध्ये, दाखवतो तुम्हाला.
छोटे.
तर गाईज पोचलो आम्ही आता इथं कोंबड्यावाल्यांच्या इथं. इथं बघू शकता लावऱ्यात लावऱ्या. आवाज बघ कसं करतात. आता इथून दिसणार ना जाली लावली म्हणून.
फोकस करू, फोकस नाही दिसत. तर काहीच बटेर पाहिजे होते आपल्याला, पण बटेर काय त्यांच्या अंडी काय अजून फुटली नाही त्याच्यामुळे, आणि आहेत त्यांच्याकडे पण ते सेल नाही करत, फक्त थोड्या दिवसांनी या. इकडे दुसरे तुम्हाला कोंबडी दाखवतो बघा किती कोंबडी आहेत.
झाली त्याला तुम्ही ध्यान नाही बरोबर दिला.
बघा.
हा,
सर्व बल वर आहेत.
ती कोंबडी आहे का झालं? कोंबडी झाली.
ती कोंबडी एकच दिसते, सगळं कोंबड्या दिसतात त्याच्यानं.
मेले भरपूर आमचे कोंबडी कोंबडी तुम्हाला खाली पूर्ण झाली की.
अरे अक्का,
चला तर काहीच मस्तपैकी बटर वगैरे बघितलं आम्ही, म्हणजे लावरे आम्ही आमच्या भाषेत बोलतो, तुम्ही काय बोलता नक्की कमेंट करून सांगा. आता इथं ते दिसलं ना आतमध्ये होत्या थोड्याशाच आहेत आणि आता अंड्यावर आहेत ते, पिल्ले झाले का भेटतील आपल्याला तेव्हा दाखवेनच तुम्हाला. पण आता त्याच्याकडून डील करून ठेवलेले आहे आम्ही, जेव्हा पिल्लं झाली लगेच आम्हाला कॉल करा, आम्ही येतो. म्हणजे आम्हाला माहिती किती दिवसांनी होणार आहे ते, त्या हिशोबाने आम्ही कॉल करू त्यांना. आणि आता निघालोय मस्तपैकी घरी जायला. गाडी काढले मगाशी, मगाशी त्याने गाणं लावलेलं ना म्हणून काही बोलायला भेटलं नाही, निघलेलं तेव्हा. आता पण गाणं लावीन आणि आता आम्ही जाऊ मस्तपैकी मजा करत घरी. लाव लाव गाणी लाव मस्तपैकी. कुठला आम्हाला जो कणी नड डायरेक्ट ढगात शर्यत बैलगाडा लावला यांनी गाणी.
तू जोडेगा की नाही?
नाही बोलत.
नाही ना, नाही ना, जोडेगा की नाही?
तो बोलतो तो बघ तिच्या
बतायला जोडेगा नाही ना?
हे रोखतोय का नक्की तू नाही बोलतो ते सांग मला.
ए रोडे जोडेगा की नाही?
कोंबड्या सोडशील का इथं?
की नाही ना?
मुर्गी को छोड़ेगा तो बोल.
सॉरी बोल, सॉरी बोल, सॉरी बोल,
और दिखा तो.
बापूस बघते.
क्या बोल रहा है कुछ नहीं समझ में आ रहा है.
नीचे बैठ के सॉरी बोला. सॉरी बोल, सॉरी बोल, सॉरी बोल, तू सॉरी बोल,
ठीक से बोल ना. ये देख वीडियो बना रहा है. ए
रोला बेचाराला
ए दादा वीडियो बना रहा है.
सॉरी बोल.
<laughs>
हस रहा है का रो रहा है?
नौटंकी बका. आता काहीतरी बोलत बघ.
आता पळाला बघ, धावू नको सांगितलं तरी धावत गेला. तर काही मस्तपैकी आलो आणि खूप साऱ्या लावऱ्या बघितल्या, तिथं हंस सुद्धा होते, पण काही ते दाखवायला भेटलं ना, कारण इथे जेवढे जाले लावले होते ना त्याच्यात काही दिसत नव्हता. आपण डोळ्याने बघू शकतो पण कॅमेरा तिथपर्यंत पोहोचत नव्हता, म्हणून आता चाललो घरी. मस्त नऊ वाजले, आता जाऊन जेवतो मस्तपैकी. तरी अजून एक बॉल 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 बोलतात, कसला टाक्या आणलाय
काय माहित ते.
चला निघू घरी जाऊन बघू. तर गाईज पोचलो घरी ना, लाईट गेली. आता पहिला जेवणासाठी पहिला तांब्या घेतले पाण्यासाठी. चला पटापट भरून घेऊ आणि मग डायरेक्ट जेवण करून भेटू, कारण की आमचा एक चार्जिंगवाला बल आहे, आता त्याच्यावर जेवायला लागेल. चला जेवण करून झाल्यानंतरच भेटतो. काही दिवस दुसरा मस्तपैकी निघालो आता गावामध्ये. आता वाजले साडेबारा. तर दोन दिवस झाले ब्लॉग शूट केला नाही, त्याच्यामध्ये फक्त एकच दिवसाचं केलं. म्हणजे संकष्टी चतुर्थीचा चिरण्याला गेलो होतो मी. आज पण बाहेर जायचं आहे, म्हणजे खार्डी गावात ऑर्डर आहे एक मला शूटची, तिथं जायचं आहे. तर संध्याकाळी समजा दाखवेलच तुम्हाला. याच्यामध्ये छोटासा सीन घेऊ. चार वाजताची ऑर्डर आहे. आता चाललंय गावामध्ये सोयाबीन आणायला. सोयाबीनचा बी काहीतरी पाहिजे मम्मीला, कशासाठी, कामासाठी. तर जाऊन येतो पटकन आणि दाखवतो तुम्हाला. चला मगाशी गेलो सोयाबीन आणायला, पण सोयाबीन काय भेटले नाही. आता चाललंय खार्डीला शूटला, एक शूट आहे तर तो शूट करून येतो. मग तिथं भेटतात का बघू. सोयाबीनचे बिया पाहिजेत पण नाही भेटल्या गावामध्ये. आता असं चाललो, जेवलो आणि आता निघालोय तिकडे जायला. तर चला बघू कसा शूट होतोय. जर याच्यामध्ये दाखवायला भेटला ब्लॉगमध्ये तर दाखवेन, कारण की अर्धवट ब्लॉग त्या दिवशी पूर्ण गेलाय, पण अर्ध बाकी आहे, तोच पुरा करायचा प्रयत्न झाला. आता पहिला गाडी वगैरे पुसून घेतो, निघतो, कारण चारचा टाइम दिलाय. आता चार वाजून <laughs> तीन वाजून चाळीस मिनिटं झाले, वीस मिनिटं, पाच मिनिटाचा रस्ता आहे फक्त एवढंच. तर लवकर जाऊन आपलं काम आटपून घ्यायचं. मस्तपैकी जस्ट घरामध्ये पोचलोय आणि इकडे मस्त अशी रांगोळी वगैरे केलेली आहे. दीदी बघा मोबाईलमध्ये घुसलेली. मी आता मोबाईल बंद केलाय. आता कोण येणार आहे? बाबू ना? बाबू येणार आहे ना? हा हा असते बघ अशी खुश आहे, खुश. बाबू येणार आहे, भाऊ येणार आहे. भाऊ तुला भाऊ ना? काय बोलशील त्याला? बारक्या कशी बोलशील? काय बोलशील तू सांग, बोल लवकर. हा डोले मिटकतं बघा, डेंजर एकदम. आता रांगोळीच म्हणजे हे फुलांचं डेकोरेशन चालू आहे वरपर्यंत, दाखवतो तुम्हाला थोड्या वेळाने. तोपर्यंत मी माझी शॉर्ट व्हिडिओ कंप्लीट करून घेतो. आणि इकडे हवा बसले, लय राग येतो येईल कसं माहिती आहे, जी आपण शॉर्ट व्हिडिओ बघितले बघितले असेल तुम्ही, इन्स्टाला पण जाऊन बघा आणि माझ्या यूट्यूब यूट्यूब शॉर्टमध्ये पण जाऊन बघा. रागवलेली ते गाणं चेंज केलं, मी बरोबर गाणं टाकलेलं, तिला तिच्या पसंतीचं गाणं पाहिजे होतं म्हणून रागवलेली.
माझ्या पसंतीचा भारी आहे गाणी.
हां मग तो तुला आवडलेला, पण दुसऱ्याने तुमच्या घरच्यांना नव्हता आवडला, <laughs> बरोबर ना? मग ना दीदी, बाबू येणार ना? ऐ बाबू येणारच ना?
कवा टाकणार सांग बाबा मला.
काय ना, काहीच रिॲक्शन नाही आता.
रियाना काहीच नाही. रियानाचं रिएक्शन
हे विहाना, विहाना बाबू येईल ना? इकडे बघ समोर, हास जरा, हास असं कर. <laughs> बाबू येईल ना?
आज रियाना
घेशील ना मांडीवर? घेशील ना बाबूला? घेशील का नाही? आता तो
किती समजते वहिनीला का वाटली वहिनी म्हणते घरात.
आणि ती लाव आणि त्यांची लाव. त्यांचीच होत ना जास्त.
हेच बघू शकता, मस्त असं डेकोरेशन केलेलं आहे आणि इकडे लिहिलं आहे मस्तपैकी baby boy, कारण की मुलगा झालाय म्हणून baby boy लिहिलंय. बाहेर तिथपर्यंत गेलंय. आता वरती तुम्हाला दाखवतो असा एंट्रन्स आहे पूर्ण, तर बघू शकता. आणि इकडे लिहिलंय welcome. परत असा पूर्ण देवाऱ्यापर्यंत घेऊन आलं. हा इथं मंदिर आहे, हे देवारा आपला. तिथून अशी पुन्हा एकदा असं परत वरती जाऊ, दाखवतो तुम्हाला. बघा पूर्ण असं पायऱ्या सजवत नेलं वरती, डायरेक्ट वरतीच भेटतो. वरती पोहोचलाय. इकडून असं डेकोरेशन केलेलं आहे पूर्ण बेडरूमपर्यंत. म्हणजे किती डेकोरेशन केलं आहे तुम्हाला कळालंच असेल. असं मस्तपैकी एक फुल बनवलं आहे आणि तिकडे हार्ट आणि आपले सर्व टेडीज ठेवलेले आहेत आणि तिथे लिहिलं आहे welcome baby boy, baby आणि गर्ल असं काहीतरी आहे. काही baby boy आहे, सॉरी baby boy आहे इथं खाली या बाजूला. टीज बॉय welcome baby, खाली baby boy आहे पुन्हा असं आहे. असे टेडीज ठेवले तीन. डेकोरेशन वगैरे मस्त असं बघितलं असेल तुम्ही. आता खाली जातो, आता थोड्याच वेळात बाबूचं आगमन होणार आहे, ते पण तुम्हाला दाखवतो. पण ते I think short व्हिडिओमध्येच बघायला भेटेल. ब्लॉगमध्ये बघू शूट घ्यायला भेटला तर दाखवेन तुम्हाला, कारण की आपल्याला शॉर्ट व्हिडिओसाठी खास बोलवलं आहे, तोच पूर्ण करायचा काम चालू आहे. तर चला तोपर्यंत वाट बघतो आणि जाऊन खालीच भेटलो. बघू शकता दीदी खाते. काय खाते तू? काय खातेस तू? ए दीदी काय खातेस लवकर सांग. मारू तुला मी? मारू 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 तुला? ए मारू का तुला मी? मारू असं मारू टुशुम. मारू तुला मी? इकडं बघ, इकडं माझी इथं बघ, जवळ इकडं बघ ना माझी इथं. शूट करून मस्त पैकी पोचलो घरी आणि आणलेत सोयाबीन. दाखवतो तुम्हाला कशासाठी आणलेत ते. बघू शकता सोयाबीन आणले, सोयाबीनच्या बिया आहेत आणलेत, काहीतरी चपाती बनवायला त्याच्यामध्ये टाकायला. तर चला थोड्या वेळाने एडिटिंग करतो, पहिला फ्रेश बिश होतो, तुषारजवळ एक काम आहे तो करून येतो आणि मग एडिटिंग करायला बसतो आपण. तर काहीच मस्त फ्रेश वगैरे झालं. आता पुन्हा झालं मेडिकलवर I drop आणायला, कारण की पप्पाची जी ट्रीटमेंट चालू आहे त्याच्यामध्ये तीन ड्रॉप दिले होते, एक फ्रीझरचा आहे आणि दोन नॉर्मल आहे. त्यातला एक संपला आहे, कारण की तीन चार चार टाईम दिवसाला दिले होते टाकायला, आता कमी केले, दिवसातून तीन टाईम त्याच्यासाठी पाहिजे. तर जाऊन पटकन मेडिकलवर घेऊन येतो, नाहीतर मग परत दोन शब्द ऐकायला लागतील. आणि गाडीची नंबर प्लेट वगैरे का पेपर पण आणायला जायचं शोरूमला, आज न जाता उद्या जाईन मी. मेडिकलवर नाही भेटला. आणि आता माझा मित्र भेटला हर्ष आणि त्याचा मुलगा लवेश. हरेश म्हणजे शॉर्टकटमध्ये हर्ष बोलतो, त्याच्या मुलाचंच नाव हर्ष म्हणून त्याला हर्ष नाव दिलं. आणि लवेश बघ कसा काय नाही, काय रिस्पॉन्स ना. पोचलोय मस्त तुषारच्या इथं. दोन्ही कामं ना अधुरी अधुरी झाली, पण एक काम पुरा झाला, एक काम नाही झाला. आता तुम्हाला दाखवतो झेप्टोवाल्यांची काय गत आहे. लाईन लावायला पाहिजे तर लाईन नाही, चुमरी घातल्या पूर्ण. हे बघा, जो फर्स्ट येईल त्याला फर्स्ट ऑर्डर द्यायला पाहिजे, तसा नाही. जाऊ दे, आपण कशाला सांगू दे ना, ते आपल्याला पैसे देणारच. हा नानी आपल्याला पैसे देणारच ते. नानीने डबल बॅटरी लावली आज.
तर ते माझ्या ठेवा जागा नाही.
ए मना पण दे, हा पण मना पण दे दोन.
तो
तेच काय देणार आहे ते
तो मला देणार आहे. नाही रे? मला देशील हो.
मला देईल तो,
हा
देशील ना मला?
आधी आपले रंग किती भेटतात त्या बघू.
हा
अरे पण किती मोठे आहेत.
मग म्हणजे म्हणजे
हा
अजून झालं ना ना जन्म नाही ना घेतला त्याने, मग नंतर बघूया. एक त्याला एक मला दे मग. मग आम्ही मा आम्ही मांदे आणू दे ना, नर असेल तर मांदे आणू, मांदी मला दे, नर त्याला दे,
हा
समजलं? काय रंग नर असत ना.
ए किशन, कैची आण, कैची ये इथे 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 कैची दे.
गाईज निघालो मस्त तुषाराच्या करून, काम झालेलं आहे. आणि आता हे बघा पोरा मस्तपैकी खेळतात. शिवजयंती जवळ आले, I think त्याच्यासाठी तयारी झाली पोरांची. जवळ म्हणजे उद्याच आहे, उद्याच ना रे, उद्याच आहे. मुद्दा मी सांगितला. तर बघ सायकलीला झेंडा वगैरे लावले मस्तपैकी. तू कशा हाताला लावणार आहे का? लावा लावा, अशी तयारी करा चांगली एकदम. तर चला आपण पण जाऊ आता जेवायला. सारखा सारखा पप्पा कॉल करतोय म्हणून मी बोललो तुम्हाला. गाईज मस्त जेवण करून वगैरे झालंय, आता फक्त जाऊन खाली टाळा लावून येतो. आज जाम थकल्यावर आणि काम पण तेवढंच होतं, त्यासाठी चला आज जाऊ पटापट टाळ लावू. याला पण खाली उतरू म्हणजे टेन्शनच नाही राहणार. आणि प्लस जाऊन आता व्हिडिओ एडिटिंग पण करायची आहे मला, उद्या द्यायची आहे. तर कोणता उशीर न करता जातो. आजचा जर दोन्ही दिवसाचा मिळूनचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.